मी सौ सुप्रिया सोमनाथ हिल्लाळ आज पहिल्यांदाच या मंचावरती इथं कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे कोणाकोणाची मी आई. कोणाकोणाची मी आई मला मुळीच सांगता येणार नाही. कोणाकोणाची मी आई मला मुळीच सांगता येणार नाही. इथं संदर्भ वर्गातल्या मुलांचा आहे, त्यामुळं नाव तसं दिलेलं आहे. सकाळीच वर्गातील समर्थाचा फोन आला, मातृदिनाच्या शुभेच्छा बाई म्हणाला. सकाळीच वर्गातील समर्थाचा फोन आला, मातृदिनाच्या शुभेच्छा बाई म्हणाल्या. थरथरली माझी वाणी डोळ्यात आले पाणी. थरथरली माझी वाणी डोळ्यात आले पाणी. कोणाकोणाची मी आई मला मुळीच सांगता येणार नाही. हस्ती गाती गोंडस मुले आमच्या सभोवती डुलते फुले. हस्ती गाती गोंडस मुले आमच्या सभोवती डुलती फुले. बाई बाई म्हणता म्हणता अनेक म्हणती आई. बाई बाई म्हणता म्हणता अनेक म्हणते आई. प्रत्येकाचे स्वभाव आगळे, प्रत्येकाचे प्रकारही वेगळे. करतात जेव्हा खूप खोड्या, द्याव्या लागतात मग छड्या. छडी देताना मनातून कसं तरी होई. कोणाकोणाची मी आई मला मुलीच सांगता येणार नाही. माझ्याच भोवती असते त्यांची लुडबुड. टेबलावरच्या साहित्याची करतात नुसतीच खुडबुड. मनातील आहे सांगायचे त्यांना काही, हे मी लगेच समजून जाई. कोणाकोणाची मी आई मला मुळीच सांगता येणार नाही. कविता आणखीन पुढे आहे, पण आधीच सादर करते.